आणि आदरणीय अध्यक्षस्थानी असलेले मान्यवर डायरेक्टर साहेब आणि अ, संस्थेचे पदाधिकारी, सर्व शिक्षकवृंद, उपस्थित मान्यवर पाहुणे आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एका महान व्यक्तिमत्वाच्या स्मृती अ, येथे एकत्र आलो आहोत. आणि सायबर संस्थेचे संस्थापक कैलासवासी doctor A D Shinde sir यांच्या सोळाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित या शैक्षणिक अ, म, व सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मान मला मिळाला, त्याबद्दल मी संस्थेचे आभार. आणि त्याचबरोबर डॉक्टर शिंदे सर हे केवळ संस्थापक नव्हते, तर ते दूरदृष्टीचे शिक्षण तज्ज्ञ, अ, तंत्रज्ञानप्रेमी आणि समाज प्रबोधनाचे ध्येयवादी कार्यकर्ते होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या हातात केवळ पुस्तक दिले नाही, तर भविष्य घडवण्याची साधने दिली. आज ही <clears throat> web innovator web app development स्पर्धा म्हणजे त्यांच्या त्या दूरदृष्टीचा जिवंत पुरावा आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज काळ डिजिटल क्रांतीचा काळ आहे. जग हे एक क्लिकवर आले आहे. वेब आणि ॲप डेव्हलपमेंट ही केवळ तांत्रिक समस्या सोडवण्याची कला आहे. तुमच्याकडे जर कल्पकता, सातत्य आणि शिकण्याची तयारी असेल, तर तुम्ही अ, जगात शकता.
कुठेही आपला ठसा
आज या स्पर्धेच्या अ, सहभागी होताना लक्षात ठेवा, कोड लिहिणे महत्वाचे आहे.
पण त्या
कोडमधून समाजासाठी उपयोगी उपाय निर्माण करणे हे अधिक महत्वाचे आहे. त्याचबरोबर डॉक्टर शिंदे सर यांनी शिक्षणाला समाजसेवेची जोड दिली. तयार करत असलेले वेब ॲप हे केवळ प्रोजेक्ट नसून ते समाजाच्या एखाद्या समस्येवर उत्तर दे- देणारे असावे, हीच खरी त्या आदरांजली ठर- ठरेल. डॉक्टर ए डी शिंदे सरांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Thank you very much, sir.